नमस्कार, sanchi's kitchen मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण शेपू आणि आंबट चुक्याचं गरगट बघणार आहोत. इथे मी Shepuchi Bhaji निवडून घेतलेली आहे. एक पेंडी इथे शेपूची मी निवडून घेतलेली आहे. त्यानंतर या अशा पद्धतीचा आंबट चुक्याची भाजी घेतलेली आहे. ही Shepuchi Bhaji आणि आंबट चुक्याची भाजी दोन्ही पण आपण धुवून घेऊयात. आता Shepuchi Bhaji आपण जी धुवून घेतली होती ती बारीक चिरून घेणार आहे आपण इथे. शक्यतो पालेभाज्या धुतल्यानंतर चिरून घ्यायच्या, म्हणजे त्यातली, त्यातली जी सत्व आहे ते तसंच राहतं. शेपूची भाजी चिरून झाल्यानंतर आपण आंबट चुका चिरून घेऊयात. आंबट चुका या भाजीमध्ये खूप छान लागतो, थोडीशी आंबटसर चव लागते. आता इथे जो मी आंबट चुका घेतलेला आहे ना, ती पूर्ण पेंडी नाही घेतली. तुम्ही बघितला एक, एक साधारण मुठभर पानं होती आंब-, आंबट चुक्याची इथे. तर हे अशा पद्धतीनं आंबट चुका सुद्धा आपण चिरून घेतलेला आहे. आता एका कुकरच्या डब्यामध्ये चिरलेली शेपूची भाजी आणि आंबट चुका असं दोन्ही आपण घेऊयात. आता इथे तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती घेऊयात आणि आवश्यकतेनुसार पाणी घालूयात. इथे तुरीची डाळ घेतली आहे, याच्याऐवजी हरभऱ्याची डाळ सुद्धा घेतली तरी चालेल. आता आपण हे कुकरला लावून त्याच्या तीन शिट्ट्या करून घेऊयात. तुम्ही इथे बघताय, अ, कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर गार होऊ दिला, भाजी छान शिजलेली आहे. आता यातलं आपण पाणी एका बाजूला काढून घेऊयात. हे पाणी, अ, आपण भाजीमध्ये वापरणार आहोत, त्यामुळे ते बाजूला ठेवून द्यायचं. आता इथे आपण डाळीचं पीठ घालतोय शेपू आणि आंबट चुक्याच्या भाजीमध्ये आणि ते व्यवस्थित हटवून घ्यायचं. डाळीच्या पिठामुळं ही जी भाजी आहे ती छान अशी मिळून येते. अर्थात आपण इथे जो आंबट चुका घातलाय ना, हे सुद्धा या भाज-, भाजीला छान एकसंधपणा पणा देतं. तुम्ही इथे बघताय भाजी छान हटून झाली आहे. इथे मी लसूण, हिरव्या मिरच्या आणि जिरे हे मिक्सरला फिरवून घेतेय. हे अशा पद्धतीनं साधारण एक ठोसर बारीक करून घ्यायचं. आता आपण भाजीला फोडणी करायला घेऊयात. एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आता याच्यामध्ये मी मोहरी घालते. मोहरी छान तडतडू द्यायची आणि मग थोड्याशा मेथ्या इथं मी घातल्यात. त्यानंतर हिंग आणि जो आपण हिरवी मिरची, लसूण, जिरे मिक्सरला फिरवून घेतले होते ते याच्यामध्ये घेऊयात. ही मिरची थोडीशी तेलावर परतून घ्यायची. परफेक्ट. इथे मी हिरवी मिरची वापरली आहे, याच्याऐवजी लाल तिखट सुद्धा वापरू शकता. आता थोडीशी हळद घालूयात आणि परत हे सगळं मिक्स करून घेऊयात. मस्त. आता जी आपण भाजी हटून घेतली होती ती याच्यामध्ये घालूयात.
ही अशा पद्धतीनं भाजी याच्यामध्ये घालायची आणि ती छान फोडणीमध्ये परतून घ्यायची. इथे ती मस्त अशी फोडणीमध्ये परतली ना की भाजीला असा एक खमंगपणा येतो आणि खूप छान चव लागते. ही परतून झाली आहे, आपण याच्यावर झाकण ठेवूयात. अगदी एखादा मिनिट याच्यावर झाकण ठेवायचंय. तुम्ही बघताय छान अशी वाफ आली आहे. आपण याचं झाकण काढूया. आता या कुकरच्या डब्यामध्येच मी आपण जे मगाशी भाजीचं पाणी बाजूला काढलं होतं ते घेतेय आणि हे सगळं छान असं एकत्र करून सगळ्या बाजूना बाजूला जी भाजी लागली आहे डब्याला ती सगळी एकत्र करून हे पाणी भाजीमध्ये घालूयात. शक्यतो गरम पाणी घालायचं. आणि ही भाजी सगळी जी जी सगळी भाजी आपली आहे ती आपण मिक्स करून घेऊयात. अजून थोडंसं पाणी मी इथे घालतेय. आता इथे जी पाण्याची क्वांटिटी आहे ही पाण्याची क्वांटिटी आपल्या आवडीनुसार ठेवायची आहे, कमी किंवा जास्त. पण थोडीशी अशी घट्टसर मिळून आलेली भाजी आहे ना ती छान लागते, खूप मस्त चव येते. गरगट असं म्हणतो आपण त्याला. तुम्ही इथे बघताय भाजीला उकळी सुद्धा आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. तुम्ही बघताय का मस्त अशी एक सारखी झाली आहे, एकसंध झाली आहे भाजी, ती छान अशी मिळून आली आहे. डाळीचं पीठ आणि आंबट चुक्यानी तर मस्त भाजी होते ही. म्हणजे Shepuchi Bhaji बऱ्याच जणांना आवडत नाही, पण ही अशा पद्धतीनं हे गरगट करून बघा, खूप छान लागते. आंबट चुक्यामुळं बऱ्याचदा तो जो शेपूचा उग्रवास आहे ना तो जाणवत देखील नाही, त्यामुळे अगदी सगळ्यांना ही भाजी मनापासून आवडते. अशाच मस्त पारंपरिक रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.